शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण डाळिंब बागायदार सोमनाथ गायकवाड साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आलेलो आहोत. या ठिकाणी आज तारीख आहे 29 April 2025. तर या ठिकाणी त्यांनी केरन टेक्नॉलॉजीचा अनुभव घेतलेला आहे आणि गेले 4-5 वर्षापासून रेग्युलर ते कांदा पीक असेल, ऊस पीक असेल आणि डाळिंब पीक असेल तर ती टेक्नॉलॉजी यूज करतात. सोमनाथ साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळं आज ते तुम्हाला मालाची क्वालिटी, चमक, साईज कशी वाटते?
साईज खूप छान आहे.
साईज चांगली आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
चांगली, चांगली.
पुढे घ्या, हे पाहू शकता मालाची क्वालिटी वगैरे, साईज बरोबर आहे. तर आता पहिला सुरुवातीला पण काय माल दिला ना, आता हा परत दुसरा हात चालू आहे. तर तुम्ही समाधानी आहे?
हा, 100% समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संधी देऊ शकता बरं?
मी तशी सांगेल की बा केरन टेक्नॉलॉजी आपण पहिल्यापासून वापरा, आपल्या पिकामध्ये आणि मालामध्ये खूप बदल होते आणि ग्लेजिंग, शायनिंग जे आपण म्हणतो.
सगळ्यात महत्वाचं आपण म्हणतो की सेटिंग सेटिंग झालं पाहिजे. तर सेटिंग चांगलं होतं. सेटिंग झाल्यानंतर आपल्याला साईज चांगली झाली पाहिजे. हे पाहू शकता, हे प्रत्येक कॅरेटमध्ये जर पाहिलं तर साईज एकसारखी झालेली आहे. इकडं कॅरेट इकडे ठेवलेले आहेत. आज हार्वेस्टिंग होत आहे बाग. हे पाहू शकता. तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हो, 100% समाधान आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.